नमस्कार मंडळी, तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली प्रसिद्ध जोडी म्हणजे पाठकबाई आणि राणादा. अक्षया देवधर यांनी पाठकबाई ही भूमिका साकारली होती. या पात्रामुळे त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. सध्या त्या लक्ष्मी निवास या मालिकेत भावना हे मुख्य पात्र साकारत आहेत. अक्षयाने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात एक हक्काचं स्थान निर्माण केलं आहे. नुकतंच अक्षया देवधर हिच्यावरती खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झालं आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. अक्षया देवधर हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये अक्षया देवधर यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचं निधन झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार या फोटोमध्ये दिसणाऱ्या अक्षया देवधर यांच्या शाळेतील शिक्षिका आहेत. आणि त्याच फोटोखाली अक्षयाने लिहिलंय की, आमच्या आठवणीत तुम्ही कायम राहाल फाटकबाई, भावपूर्ण श्रद्धांजली. यावरून हे लक्षात येते की अक्षया देवधर यांच्या लहानपणीच्या शिक्षिकेचे दुःखद निधन झालं आहे. त्यामुळे अक्षया प्रचंड भावूक झाली आहे. तर तर मंडळी, आपल्या AJ Marathi news या चॅनेलद्वारे पाठकबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.